Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी रेसिपी दाखवणार आहे अशी की कोळंबीचा पुलाव, की अशी पण मी कोळंबी भात केलेला आहे. आता हा मी लवकरात लवकर अशी एक रेसिपी आहे, लवकर अशी लवकर बनणारी. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी एक मी पुलाव दाखवणार आहे मस्तपैकी कोळंबीचा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथं मी कोळंबी घेतलेली, मस्त साफ करून घेतलेली, स्वच्छ करून एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला हिरव्यागार मसाल्यामध्ये आपल्याला कोळंबीचा तांदूळ घेतलेले मस्तपैकी असे अर्धा किलो तांदूळ घेतलेले बासमती कोलमचे. इथे मी कांदे घेतले चार ते पाच असे लांब लांब मोठे कांदे कापून घेतलेले. इथे टमाटे घेतले तीन ते बारा म्हणजे तीन ते सहा सात कांदे कापून घेतले, टमाटे कापून घेतलेले. हिरवागारचा मसाला घेतलेला आहे मी इथे चार ते पाच म्हणजे भरपूर इथे मिरच्या घेतलेल्या आहेत मी, अशा कोथिंबीर घेतली, पुदिना घेतलेला आहे. इथे मी हळद, जिरा पावडर आणि धनिया पावडर आणि आपल्याला सुहाना मसाला घेतलेला आहे बिर्याणीचा. इथे अद्रक लसणाची प्रेवी आहे. सर्वात पहिला तर आपल्याला टोप ठेवायचा आणि मस्त आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, टोप टोप ठेवलेला आहे मी, टोपामध्ये मस्त तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मस्त आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता छान असा तडतडीत झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टमाटा हा चांगला आपल्याला नरम करून करून घ्यायचा. कांदा टमाटा छान असा एक, हे बघा आता टमाटर कांदा छान आपला नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे मसाले घेतलेले आहेत मी त्यात आपण टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये मीठ घेतले, धनिया पावडर, बिर्याणी मसाला घेतलेला आहे, सुहाना, अद्रक लसणाची प्रेवी. आता आपल्याला तो हिरवागारचा मसाला आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आणि एका साईडला मी आता पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, जेणेकरून आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे. हा आपल्याला मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घ्यायचा. बघा आता आपला मसाला छान झालेला आहे. याच्यामध्ये आता मी अर्धी वाटी दही टाकून घेणार आहे. आज जो आता मी मसाला केलेला आहे, अद्रक सॉरी हिरवी हिरवी मिरची आणि कोथिंबीर, पुदिना सगळी प्रेवी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला एक जीव वर खाली करून घ्यायचा आहे. हे बघा आता सगळा मसाला छान आपला मस्तपैकी झालेला आहे आणि तेल छान असं सुटसुटीत झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तांदूळ धुवून घेतलेले ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. याच्यामध्ये छान मस्तपैकी मसाला खूप सुगंध झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्या एका साईडला पाणी पण छान असं उकळलेलं आहे. आता उकळतं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा आता मस्त आता ह्याच्यामध्ये आपल्याला उकळतं पाणी टाकून घ्यायचं आहे चांगलं. आता मी ह्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम केलेलं आहे मस्तपैकी मोठे ग्लास. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये उकळतं ना, चांगलं उकळून द्यायचं पाणी. मस्त पाणी आपलं छान आता उकळतं. ह्याच्यामध्ये मस्त आपल्याला कोळंबी टाकून घ्यायची. ही कोळंबी मी टाकून घेतलेली मस्त. आता कोळंबी टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा छान असं उकळतंय मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा लिंबू टाकून घेणार आहे. अर्धा लिंबाचा मस्तपैकी रस टाकून घेणार आहे. लिंबू टाकून घेतल्यावर ह्याच्यामध्ये तांदूळ जे धुतलेले ते टाकून घेणार आहे. तर पूर्ण एक जीव करून घ्यायचा मस्तपैकी. आता याला छान फास्ट गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं आहे मस्तपैकी छान असा भात. बघा आता मस्तपैकी आपला एक जीव झालेला आहे मस्तपैकी. तांदूळ छान असा उकळतोय. आता आपल्याला बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मोकळा भात करून घ्यायचा आहे मस्तपैकी सुटसुटीमध्ये. आता आपण बारीक गॅस करून झाकण ठेवून देऊया. आता मस्त आपण झाकण खोलून बघूया. तांदूळ आपला छान मस्तपैकी झालेला आहे, याच्यामध्ये शिजलेला आहे मस्तपैकी. अजून पाच मिनिटं आपल्याला आता झाकण न ठेवता आपल्याला मस्त तांदूळ असा शिजून घ्यायचा वाफेवर. आता मस्त आपला पुलाव झालेला आहे मस्तपैकी कोळंबीचा. मस्त आपला भात झालेला आहे. आता मस्त आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता याच्यावरती मी कस्तुरी मेथी टाकून घेणार आहे. कस्तुरी मेथी टाकून घेतल्यावर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपला मस्तपैकी कोळंबीचा पुलाव खूप छान झालेला आहे. लवकरात लवकर होणारी सोपी पद्धत आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.